पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
ऐसा ऐसा सिखाता है क्या आप लोग?
चांदिवलीमध्ये जे शिवसेनेची शाखामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते त्या शिवसेनेची शाखाचा आपण बाहेर आहेत आणि इथे uddhav Thackeray आता येत आहेत. ही जी घटना झाली होती त्यानंतर santosh katake ज्यांच्यावर आरोप आहे की त्यांनी तो नारा दिलाय तो आपल्या सोबत आहेत. संतोष, मुख्यमंत्री आले होते त्या दिवशी त्या यात्री तुमचे भाऊ बसले होते, वडील बसले होते शाखामध्ये, काय नेमकं झालं सांगा.
काय नाही, माझ्या मनातल्या ज्या भावना होत्या तुम्ही भावना व्यक्त केल्या, कारण त्यांनी महाराष्ट्राशी आणि उद्धव प्रमुख पक्षप्रमुख उद्धव बा- उद्धव साहेबांशी जी गद्दारी केली त्याचा राग माझ्या मनात होता आणि म्हणून मी त्यांना गद्दार बोललो.
तुम्हाला अपेक्षा होती की मुख्यमंत्री ते ऐकतील आणि त्याला रिस्पॉन्ड करून ते शाखेत उतरून येतील?
तशी अपेक्षा नव्हती, लेकिन त्यांनी एकदम रागामध्ये येऊन खाली काच उतरली आणि आतमध्ये गेले.
काय बोलले आतमध्ये येऊन?
काय माहिती ना, मी नव्हतो आतमध्ये.
तुम्ही नारा दिल्यानंतर का पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतला होता, त्यानंतर काय झालं?
पोलिसांनी मला ताब्यात घेतल्यानंतर मला बारा एक वाजेपर्यंत पोलीस चौकीमध्ये ठेवलं आणि नंतर फाईन मारून सोडून दिलं.
तर हे घटना झाल्यानंतर, हे घटना समोर आल्यानंतर काय तुम्हाला फोन आलेत, मेसेज आले लोकांचं, काय झालं?
काही जणांनी तर मला चांगलं केलं म्हणून सांग सांगितलं, प्रतिक्रिया चांगली केली म्हणून, आणि काही मीडियांचे पण फोन आले होते. बाकी काय
आणि कोणाची धमकी किंवा काय असं तुम्हाला फोन?
अजूनपर्यंत कोणाची धमकी वगैरे काय नाही आली.
तर आज uddhav Thackeray येत आहेत, तुमचा सन्मान करणार आहे असं सांगतायत, कसा वाटतंय तुम्हाला शिवसैनिक म्हणून?
मला गर्व आहे शिवसैनिक असल्याचा.
धन्यवाद. तर आपण म्हणू शकतो की हे santosh katake आहेत ज्यांच्या आपण म्हणू शकतो सन्मानार्थी uddhav Thackeray पण येणार आहेत. ही शाखा आहे ज्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. एक नारा गद्दार असा दिल्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde खाली उतरून या शाखेत गेले होते आणि त्यानंतर आजची जी सभा आहे ते होणार आहे चांदिवलीमध्ये. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.